C Marathi, चर्चाही होणारच.
चंदगड तालुक्यातील ऐतिहासिक नरसिंह मंदिराच्या दर्शनासाठी पूर्वी आले असताना पुन्हा येईन असा दिलेला शब्द पूर्ण करण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस रविवारी चंदगड दौऱ्यावर येत आहेत. आगामी नगरपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ते जनतेशी थेट संवाद साधणार आहेत. राज्य सरकारने केलेल्या विकास कामांना आढावा जनतेपुढे ठेवणार आहेत. दरम्यान मुख्यमंत्री येत असल्यानं राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. विरोधकांकडे मुद्दे नसल्यामुळे वेगवेगळी कारणं देऊन फडणवीस यांच्या दौऱ्यावर टीका सुरू असल्याचा आरोप बीजेपी शिंदे गटाने केला. चंदगड इथं आयोजित पत्रकार परिषदेत आज बोलताना आमदार शिवाजीराव पाटील यांनी माजी आमदार राजेश पाटील यांच्यावर टीकास्त्र सोडलं. माजी आमदार आणि नंदाताई बाभुळकर यांच्या काळात सत्ता असूनही चंदगडमध्ये अपेक्षित विकास साधता आला नाही. उलट गेल्या काही वर्षात मी केलेल्या एकशे त्र्याण्णव कोटींच्या कामामुळे तालुक्याचा चेहरा बदललाय असं ते म्हणाले. तसेच माजी आमदारांच्या वाघ उपमेवर प्रत्युत्तर देताना ते म्हणाले, उपमा देण्यात वेळ घालवू नका, विकास कामांवर बोला. राजू शेट्टी यांनी निर्माण केलेल्या गैरसमजावर प्रतिक्रिया देताना शिवाजीराव पाटील म्हणाले, मी शेतकऱ्यांच्या विरोधात नाही. तालुक्यातील सर्व साखर कारखान्यांनी शेतकऱ्यांच्या ऊसाला चौतीसशे दहा रुपयांची पहिली उचल आणि हंगामानंतर एकशे दहा रुपयांची भर असं एकूण पस्तीसशे दहा रुपये देण्यास मान्य केलं. पुढील पाच वर्षात चंदगड नगरीला एक हजार कोटींपेक्षा जास्त निधी मिळवून देण्याचं आश्वासन देत त्यांनी तरुणांसाठी रोजगार निर्मिती, सुसज्ज आरोग्य सेवा, आधुनिक शैक्षणिक सुविधा आणि जातीय सलोखा यावर काम करण्याची ग्वाही दिली. माजी जिल्हा परिषद सदस्य सचिन बल्लाळ यांनी गंभीर आरोप करत सांगितलं की प्रत्येक घरातील तरुणाला चंदगड बँकेत नोकरी मिळेल अशा खोट्या आश्वासनांचा सपाटा काही लोकांनी लावलाय. जनतेनं अशा दिशाभूल करणाऱ्या आश्वासनांचा बळी पडू नये. भाजप, शिवसेना, शिंदे गट पाठीशी ठाम राहण्याचं आवाहन त्यांनी केलं. मराठा समाजाचे तालुका अध्यक्ष सुरेश सातवणीकर यांनी सर्व समाजासाठी समान व सर्वांगीण विकासाचं अभिवचन दिलं. या पत्रकार परिषदेला माजी सभापती शांताराम पाटील, नगराध्यक्षपदाचे उमेदवार सुनील कानेकर, लक्ष्मण गावडे, रवींद्र बांदोडेकर, डॉक्टर परशुराम पाटील, अनिल शिवणगेकर, विशाल बल्लाळ यासह सर्व नगरसेवक पदाचे उमेदवार उपस्थित होते. सी मराठीहून ज्ञानेश्वर पाटील, चंदगड.
लक्षात ठेवून राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या हा प्रचारचा तीस रोजी दुपारी साडेबारा एकच्या दरम्यान त्यांचं आगमन होईल आणि प्रचारच्या सांगता साहेबांचं विकसित भारत आणि देवेंद्र फडणवीस साहेबांचं विकसित महाराष्ट्र या धर्तीवरती विकासाच्या मुद्द्यावरती अतिशय प्रचंड प्रमाणात बहुमत या विधान प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे आणि जोरदार वातावरण भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून शंभर नगरसेवक आत्ताच बिनविरोध झालेले आहेत. काही आमच्या मराठवाड्यामध्ये एक संपूर्ण नगराध्यक्ष उमेदवार सकट सगळ्याच्या सगळे पॅनल आणि ह्या निवडणूक संदर्भात म्हणजे आज नगरपंचायत निवडणूक आहेत, चंदगड आहे, गडहिंग्लज आहे, आजरा आहे, तसेच जिल्ह्याच्या सगळ्या नगरपंचायतच्या निवडणुका लागलेल्या आहेत. त्याचबरोबर ग्रामपंचायत, पंचायत विकासाच्या जो जोरावरती आणि कामाच्या जोरावरती ह्या निवडणुका जिंकण्याचा त्यांनी चंग बांधलाय असे लक्षणं समोर येतात. आणि आज त्या धर्तीवरती आमच्या राज्यातल्या ज्या निवडणुका आहेत त्या धर्तीवरती चंदगड विधानसभा क्षेत्रातल्या सगळ्या निवडणुका महत्त्वाच्या, अतिशय महत्त्वाच्या आहेत आणि जिल्ह्यामधली व
मी अण्णांनी चंदगडचं एक व्हिजन तयार केलं. चंदगड शहर आणि चंदगड तालुका कसा असावा आणि आपला मतदारसंघ, विधानसभा मतदारसंघामध्ये जे बॅकलॉग शिल्लक आहे तो ब्लॉक बॅकलॉग कसा भरून काढावा यासाठी याची गरज नाही आहे. हे नगरपंचायतचे इलेक्शन आहे, ह्याला आम्ही स्थानिक कार्यकर्ते बस आहे. पण चंदगड तालुक्याचा, चंदगड विधानसभा मतदारसंघाचा जर सर्वांगीण विकास व्हायचा असेल, इथला बॅकलॉग जर भरून काढायचा असेल, इतर तालुक्यामधील किंवा इतर विधानसभा मतदारसंघामधील ज्या शैक्षणिक सुविधा आहेत, ज्या रोजगार निर्मितीच्या गरजा आहेत, ज्या भौतिक सुविधा आहेत, पर्यटनात.